कवठेमहांकाळमध्ये कुची कॉर्नर येथे युनिकॉर्न व पिकअप जीपची समोरासमोर धडक, आरेवाडीचा तरुण जागीच ठार, एक जखमी. चिंचणी येथून देवदर्शन करून परत येत असताना कवठेमहांकाळ शहरातील कुची कॉर्नर येथे युनिकॉर्न गाडीवरून हरिबा उर्फ दादा कोळेकर व अंकुश सोपान कोळेकर येत असताना समोरून पिकअप जीपला जोरात धडक मारल्याने युनिकॉर्न गाडीवरील हरिबा उर्फ दादा कोळेकर हा तरुण जागीच ठार झाला असून अंकुश कोळेकर गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास झाला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आरेवाडी येथील हरिबा उर्फ दादा सूर्याबा कोळेकर व अंकुश कोळेकर हे दोघेजण आपल्या युनिकॉर्न गाडी क्रमांक M H ten C Y नव्याण्णव शहाऐंशीवरून चिंचणी येथे देवदर्शनासाठी काल रविवारी गेले होते. आज सकाळी आरेवाडी येथे घराकडे परत जात असताना कवठेमहांकाळ शहरात आल्यानंतर भरधाव वेगाने युनिकॉर्न गाडीवरून जात असताना कुची कॉर्नर येथे समोरून पिकअप जीप क्रमांक M H zero nine C U सत्तेचाळीस त्रेपन्न येत होती. या पिकअप जीपला पाठीमागील हुडाला समोरून जोरदार धडक बसल्याने हरिबा कोळेकर हा गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला आहे. तर अंकुश कोळेकर गंभीर जखमी झाला असून अंकुश कोळेकर याला कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी आणण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पुढे पाठविण्यात आले आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.